नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उर्वरित रस्ता पूर्ण व्हावा आणि रस्त्यात गेलेल्या जागेचा मोबदला मिळावा. sangali जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील नगर परिषदेच्या हद्दीतील सर्वे नंबर 814 व 815च्या पूर्व पश्चिम व दक्षिण उत्तर असणाऱ्या रस्त्यालगतचे रहिवाशी सर्वे नंबर 814 मध्ये घुमटमाळ ते sangali रस्ता DP प्लॉटप्रमाणे असणारा जो रस्ता आहे, भूसंपादन करणे कामी भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडे मोजणी काम चलन भरून मोजणी करण्यात आलेली आहे. झालेल्या मोजणीचा नकाशा विटा नगर परिषदेत सादर करून सुद्धा नगर परिषदेकडून भूसंपादन प्रक्रियेची कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने हसरत दिलावर मुल्ला रखडलेल्या कामासंदर्भात गेली 20 वर्षांपासून निवेदने व विनंती करून सुद्धा त्यांच्या निवेदनास व मागणीस केराची टोपली दाखवून उपभोक्त्यांना न्याय मिळत नसल्याकारणाने त्यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला असून 9/8/2024 पासून उपोषणास केली सुरुवात. काय म्हणणे आहे त्यांचे, चला जाणून घेऊया. IndiaNews28 Pune division head Dilip Gaikwad.
त्या रस्ता होताना पूर्वकल्पना वगैरे तुम्हाला काहीतरी दिलीच असेल ना नगरपालिका?
नगरपालिकेने आम्हाला कोणतीही पूर्वसूचना अथवा पूर्व नोटीस, भूसंपादन करत असताना कोणतीही पूर्वसूचना अथवा नोटीस दिलेली नाही. विना नोटीसची आमची जागा त्यांनी संपादन केलेली आहे आणि त्यामध्ये खर्ची टाकलेला आहे गव्हर्नमेंटचा पैसा, परंतु आम्हाला त्याच्या जागेचा मोबदला मिळालेला नाहीये.
मग त्यावेळेस तुम्ही त्यांना काही विरोध केलेला नाही का?
बरेच हा विरोध केलेला आहे. आम्ही त्यावेळेपासून निवेदन देतोय कलेक्टर साहेबांना, प्रांत साहेबांना, तसे विटा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देतोय, परंतु त्याच्यावरती त्यांनी काही दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला हा पर्याय उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागलेला आहे.